परळी येथे आमच्या पक्षाचे नेते तथा सामाजिक कार्यकर्ते, एक सुप्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट जाधव जाधव साहेब, माधव जाधव साहेब यांना विनाकारण मारहाण करण्यात आलेली आहे. त्या मारहाणीचा व्हिडिओ आपण पाहिलं की सर्व सोशल मीडियावर, न्यूज मीडियावर पण दिसत आहे. खरं तर अशा प्रकारे निवडणुकीमध्ये व्यत्यय आणणे, लोकांना दाबदडपशाही करणे हे अतिशय चुकीचं आहे. लोकशाही तत्वाचा ला एक प्रकारे काळीमा फासण्याचं काम काल झालेलं आहे आणि हे सगळं होऊन देखील जो व्यक्ती मारतोय तो त्या व्हिडिओमध्ये दिसतोय, सर्व दिसतोय. प्रशासनानं ना त्या व्यक्तीला निवडणूक प्रक्रियेतून बाजूला काढलं किंवा ना त्याच्यावर कुठला गुन्हा दाखल केलाय. त्यामुळं आम्ही आज सगळ्यांनी या ठिकाणी उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय की तात्काळ त्या व्यक्तीला पकडून त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. त्यांनी गंभीर असं कृत्य केलेलं आहे. निवडणुकीत फक्त त्याच्यामध्ये निवडणुकीत अडथळाच आलेला नाही, तर एक जबर हिंसा एक प्रकारे तिथं केलेली आहे. एक प्रकारे आमच्या कार्यकर्त्यांना मध्ये जरब बसवण्यासाठी किंवा आमच्या कार्यकर्त्यांवर दबाव निर्माण करण्याचा देखील हा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळं आम्ही सगळेच लोक या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि आमची प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की तात्काळ त्या व्यक्तीला अटक करण्यात यावी, कार्यवाही करण्यात यावी आणि जो जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत आम्ही आता निवेदन देतोय, आम्ही पण पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही सर्व मिळून आंदोलनाची दिशा ठरवू. हे लोकशाहीला काळीमा फसवण्याचं काम आहे. ह्याच्यामुळं फक्त परळी मतदारसंघाचंच नाही तर एकूण बीड जिल्ह्याची बदनामी राज्यभर होतीये, याचा आम्हाला मनापासून वाईट वाटतं.
परळी विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या दरम्यान जी घटना झाली त्या घटनेचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. कारण आपण लोकशाहीमध्ये या ठिकाणी सर्व प्रक्रिया पूर्ण करत असताना, आपले लोकप्रतिनिधी निवडून देत असताना आपल्यावर ही खऱ्या अर्थानं जर वेळ येत असेल तर खऱ्या खऱ्या अर्थानं ही लोकशाहीला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या या विभागाचं नाव अशा पद्धतीनं जर जात असेल तर ते आपल्यासाठी खऱ्या अर्थानं एक निषेधार्ह बाब आहे. त्यामुळं या घटनेच्या माध्यमातून ज्या व्यक्तीने त्या ठिकाणी कृत्य केले त्याला कठोर असं शासन झालं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी.